जेव्हा तुमचा मुलगा शाळेमधून घरी येते तेव्हा तुम्ही असे प्रश्न करता की टिफिन संपवला की नाही, आज कोणती टेस्ट झाली काय, होमवर्क कोणता दिला, डायरीवर आज काही मॅडमने लिहून दिले काय, तुला मार्क्स किती मिळाले, तुझ्या मित्राला किती मिळाले वगैरे वगैरे. बस हेच प्रश्न वारंवार विचारले जातात. जर आपल्या मुलांचे जीवन बदलायचे असेल तर आपल्याला प्रश्न बदलावे लागेल. शाळेमधून घरी आल्यावर तुम्ही असे प्रश्न विचारू शकता की बाळा, आज तू कोणाची मदत केली काय, तू कोणाच्या कामी आला काय. याने काय होईल की मुलांमध्ये हेल्पिंग नेचर तयार होईल. दुसरा प्रश्न असा विचारू शकता की आज तुझा टिफिन तू कोणाकोणासोबत शेअर केला. असा प्रश्न केल्यावर मुलांना शेअरिंगचे महत्त्व समजेल. तिसरा प्रश्न असा विचारू शकता की आज शाळेमध्ये किंवा मित्रांमध्ये नवीन असे काय शिकायला मिळाले. या प्रश्नाने होऊ शकते मुलांमध्ये नवीन गोष्टीमध्ये इंटरेस्ट वाढेल. पुन्हा एक प्रश्न असा विचारू शकता की बाळा, मागच्या परीक्षेच्या तुलनेत यावेळेस चांगले मार्क्स आले काय, आणि नसेलही आले तरी काही हरकत नाही.